मित्र हो नमस्कार. मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय santosh deshmukh यांच्या खून खटल्यामध्ये सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करा अशा प्रकारच्या चर्चांना उधाण अलीकडच्या दोन तीन दिवसामध्ये समाज माध्यमाच्या माध्यमातून पुढे आलेल्या पाहायला मिळतात. या चर्चामागचं सत्य नेमकं काय आहे? खरंच उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून या खून खटल्यामध्ये नियुक्ती करावी का, हा विषय आजच्या व्हिडिओचा आहे. मित्रांनो, तसं बघायला गेलं तर उज्ज्वल निकम यांच्या विद्वत्तेबद्दल, त्यांच्या बुद्धिमत्तेबद्दल मला तीळमात्र शंका नाही. मुंबईमधल्या बॉम्ब हल्ल्यामध्ये कसाबला फाशीपर्यंत नेणं असेल किंवा कोपर्डी प्रकरणामधली त्यांचा तो खटला असेल, त्यांची विद्वत्ता ही विद्वत्ताच आहे, त्याला आमचा सलामच. पण मूळ विषय असा आहे की स्वर्गीय santosh deshmukh यांच्या खून खटल्यामध्ये उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती करा अशी मागणी त्यांच्या कुटुंबियाकडून किंवा इतर समाजातल्या घटकांकडून होत असताना खरंच उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी का, हा आजचा विषय आहे. मुळात santosh deshmukh यांच्या या खटल्यामध्ये बरेच मास्टर माइंड, बरेच बडे नेते यामध्ये समाविष्ट असल्याच्या शंका किंवा समाविष्ट असल्याच्या बातम्या समाज माध्यमांपुढे येत आहेत. त्यामध्ये walmik karad असतील, dhananjay munde असतील यांची देखील नावं यापासून लपून राहिलेली नाहीत. विषय महत्त्वाचा हा आहे की उज्ज्वल निकम यांचे चिरंजीव म्हणजे त्यांचा मुलगा हे dhananjay munde यांच्या अनेक केसेसमध्ये त्यांचा वकील म्हणून काम करताना आपण पाहिलेलं आहे. तशा प्रकारच्या बातम्या, तशा प्रकारचे पुरावे आज समाज माध्यमामध्ये उपलब्ध आहेत. मग खरंच जर dhananjay munde आणि उज्ज्वल निकम यांचे जवळचे संबंध असताना सरकारी वकील म्हणून santosh deshmukh यांच्या खून खटल्यामध्ये उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी का, हा आजचा प्रश्न आहे. आणि मला तर असं वाटतं की त्यांच्या विद्वत्तेबद्दल मला शंका नाही, पण santosh deshmukh यांना न्याय मिळवून द्यायचा असेल तर उज्ज्वल निकम नकोत अशी मागणी समाज माध्यमातल्या घटकांमध्ये होताना पाहायला मिळते. याचं कारण म्हणजे उशिरा मिळालेला न्याय हा सुद्धा अन्यायच असतोय. आणि मला असं वाटतं की ह्यातले जे खरे आरोपी आहेत, ह्यातले जर मास्टर माइंड आहेत ते जर बाहेर काढायचे असतील तर यामध्ये सरकारी वकील म्हणून सतीश मानेशिंदे यांची नियुक्ती करा अशा प्रकारच्या बातम्या किंवा अशा प्रकारची समाजभावना सुद्धा आहे. मला एवढं सांगायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. उज्ज्वल निकम यांचे चिरंजीव जर dhananjay munde यांचे वकील म्हणून काम करत असतील त्यांच्या अनेक केसेसमध्ये, याचा अर्थ dhananjay munde आणि उज्ज्वल निकम यांचे जवळचे संबंध आहेत आणि अशा जवळच्या संबंध असलेल्या वकिलाला सरकारी वकील म्हणून नियुक्ती करणं टाळलं पाहिजे अशी समाजातल्या काही घटकाची मागणी आहे. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओमध्ये नक्की व्यक्त व्हा, तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण विषय अस्मितेचा आहे, संवेदनशील विषय आहे. स्वर्गीय santosh deshmukh यांची किती क्रूरपणे हत्या केली आणि या हत्येमागे खरे मास्टरमाइंड कोण आहेत त्यांना शिक्षाही मिळालीच पाहिजे, कारण अजूनही आजही सामान्य लोकांचा विश्वास न्यायव्यवस्थेवरती आहे आणि न्यायव्यवस्थेवरती विश्वास ठेवणाऱ्या सगळ्यांना न्याय देण्याची ताकद इथल्या न्यायव्यवस्थेवरती आहे. santosh deshmukh यांची कन्या म्हणाली होती की डोंगराआड गेलेला सूर्य पुन्हा दिसेल, पण माती आड गेलेला माझा बाप मला पुन्हा दिसू शकत नाही. त्या दिदीला न्याय मिळवून द्यायचा असेल तर आपल्या सगळ्यांनी संवेदनशीलपणे काम करणं ही आपली सगळ्यांची भावना आहे. धन्यवाद. जय हिंद.